अंबडमध्ये रेशनच्या तांदळाचा काळा बाजार उघडकीस, 23 क्विंटल तांदूळ आणि पिकअपसह 7 लाखाचा मुद्देमाल जप्त. शासनाच्या सार्वजनिक वितरण प्रणालीतील रेशन 23 क्विंटल तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जाणारे एक मोठे रॅकेट अंबड पोलिसांनी उघडकीस आणले आहे. झिरपी फाटा येथे केलेल्या कारवाईत पोलिसांनी तांदळाने भरलेला महिंद्रा पिकअप पकडला असून तांदूळ आणि वाहन असा एकूण 7 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुन्हा दाखल करण्याचे आदेश तहसीलदार विजय चव्हाण यांनी पुरवठा निरीक्षक यांना दिले. त्यानंतर अंबडचे कर्तव्यदक्ष पुरवठा निरीक्षक अधिकाऱ्याच्या फिर्यादीवरून दोघा जणांविरुद्ध अत्यावश्यक वस्तू अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार 13 सप्टेंबर रोजी अंबड पोलिसांना एक महिंद्रा पिकअप MH 03 CP 9816मधून रेशनच्या धान्याची अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस कर्मचारी यशवंत मुंडे, अरुण मुंडे आणि मदन यांच्या पथकाने झिरपी फाटा येथे परिसरात सापळा रचला. संशयित वाहन येताच पोलिसांनी ते थांबवून चालक रोहित हरिचंद हरिचंद भवर, वय 21, राहणार टिळक मोहल्ला याला ताब्यात घेतले. वाहनाची तपासणी केली असता त्यात पांढऱ्या रंगाच्या 10 गोण्यात प्रत्येकी अंदाजे 55 किलो आणि 35 पोती प्रत्येकी 50 किलो आढळून आली. या सर्व गोण्यावर महाराष्ट्र शासन असे लिहिलेले होते. पोलिसांनी चालकाकडे चौकशी केली असता हा 23 क्विंटल तांदूळ नारायण वाघमारे, राहणार अंबड यांचा असून तो गेवराई येथे विक्रीसाठी घेऊन जात असल्याचे त्यांनी कबूल केले. या कारवाईनंतर पोलिसांनी अंबड तहसील कार्यालयात पत्र लिहून माहिती दिली असता त्यानुसार पुरवठा निरीक्षक अधिकारी किरणकुमार शत्रुघ्न खांडेभराड यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचासमक्ष पंचनामा केला व जप्त केलेला तांदूळ हा शासकीय रेशनचाच असल्याचे त्यांनी आपल्या अहवालात स्पष्ट केले. जप्त केलेल्या तांदळाची किंमत अंदाजे 1 लाख रुपये आणि महिंद्रा पिकअपची किंमत 6 लाख रुपये असा एकूण 7 लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी पुरवठा निरीक्षक अधिकारी किरणकुमार खांडेभराड यांनी सरकारतर्फे फिर्याद दिली असून चालक रोहित भोर आणि मालक नारायण वाघमारे या दोघांविरुद्ध अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955च्या कलम 3 व 7 नुसार अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे तालुक्यात शासकीय धान्याचा काळाबाजार विकणाऱ्याचे धाबे दणाणले असून पुढील तपास पोलीस करत आहेत. सदरील माहिती अंबड तहसील कार्यालयाकडून आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता सदर माहिती देण्यात आली आहे.